कधी कधी आपण खूप चांगलं वागतो, पण काही लोक आपल्याशी वाईटच वागतात. अपमान करतात, अवहेलना करतात आणि मग मनात एकच प्रश्न येतो. तरुण म्हणतो, मी इतकं चांगलं वागतो तरी मला का त्रास देतात? नेहमी मीच का? कृष्ण म्हणतात, तू जर खूप चांगला आहेस तर तुला वाईट लोक भेटतीलच, कारण जेव्हा प्रकाश चमकतो तेव्हा अंधार अस्वस्थ होतो. तरुण म्हणतो, पण मग मी काय करू? सहन करायचं का? कृष्ण म्हणतात, कधी कधी ज्यांच्या अंतःकरणात विष भरलेलं असतं ते इतरांमध्येही तेच विष ओततात, पण त्यांचं वागणं तुझं वागणं ठरवत नाही. तू तुझ्या शुद्धतेत टिकून राहा. कर्म तुझं आहे आणि फल ते मी सांभाळेन. तरुण म्हणतो, पण मला अजूनही कळत नाही मी नेमकं काय करावं. कृष्णा म्हणतात, तीन गोष्टी लक्षात ठेव. एक, प्रतिक्रिया देऊ नकोस, शांती राख, कारण तू प्रतिक्रिया देतोस तेव्हा त्यांना शक्ती मिळते. दोन, सीमारेषा आख, स्पष्ट आणि प्रेमळ. कोणालाही तुला दुखवू देऊ नकोस, तो जवळचा असो वा दूरचा. तीन, क्षमा कर, पण विसरू नकोस. क्षमाशीलता ही दुर्बलता नाही, ती तुझी खरी ताकद आहे. <laughs> तरुण म्हणतो, हो, माझं तेज राखणं हीच माझी खरी शक्ती. कृष्ण म्हणतात, तुला वाईट वागवणाऱ्यांच्या पातळीवर जाऊ नकोस. तू स्वतःचं तेज राख, कारण हे जीवन एक युद्ध आहे, बाह्य नाही तर अंतर्मनाचं. शत्रूला हरवणं सोपं आहे, पण स्वतःला हरू न देणं हेच खरं शौर्य आहे. कृष्ण म्हणतात, सत्य, संयम आणि शांती हेच तुझे अस्त्र आहेत. तू योग्य राहा, मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुमच्याही आयुष्यात असं काही घडलंय का? कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्णा.